इकडं पाहू शकता, आता mahableshwarच्या जवळ पोहोचतोय आम्ही. आणि इकडं बघू शकता गवा, बघा गवा आम्हाला वाटेत दिसलेला आहे. इकडे पाहू शकता आजीने आमच्या सगळ्यांसाठी भाकऱ्या बनवल्यात. सगळेजण एकत्र बघा एकाच ताटामध्ये सगळेजण भाकऱ्यांचा आस्वाद घेत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच मी जेव्हा व्हिडिओला शूट करायला सुरुवात करतो तेव्हा मी गावीच निघालेलो असतो आणि आत्ता देखील गावीच निघालो आहे. पुढे बोऱ्या मागं अण्णा बसलाय आणि इकडं पाहू शकता आकाश, ह्याला पण यायचे गावी पण तो उद्या येणार आहे. आणि आम्ही गावी निघालोय त्याचं कारण देखील असंच आहे, आमच्या कापडे विभाग प्रीमियर लीग चालू होणार आहे उद्यापासून, तर त्यानिमित्त आम्ही गावाला जाणार आहे. तर आता ह्याच्या पुढचे ज्या व्हिडिओ असतील त्या संपूर्ण ह्या गावाकडचेच असतील, म्हणजे गावी गेल्याच्या नंतर 2-3 व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपली पोपटी कशी बनवायची आहे रे?
पोपटीची व्हिडिओ, कौल चिकन, राडा करून टाकू गावाला.
कौल चिकन, म्हणजे हे आत्ताच तोंडाला सगळ्यांच्या पाणी सुटलेलं आहे.
पाणी सुटले
म्हणजे काय काय बनवायचं सगळे स्क्रिप्ट लिहिलेले आहेत.
नाही. मी डिशचे म्हणजे असे फोटो काढून घेतलेत, म्हणजे तेवढे रेसिपी बनवू.
तर आता हा व्हिडिओ असणार आहे तो प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे आणि ह्याच्यामध्ये फुल धमाल असणार आहे. सर्व पोरं आता एन्जॉय करत जाणार आहे. सगळं संपूर्ण कॉमेडीचे व्हिडिओ असणार आहेत. आज कॉमेडीचा व्लॉग असणार आहे. आज रात्रीचे
महाराष्ट्राची हास्य काय हास्य जत्रा,
12 वाजलेत आता रात्रीचे.
हास्य जत्रा
तर मी भेटूया चला मित्रांनो महाबळ गावच्या प्रवासाला. आकाश जाऊ का रे?
हो जावा,
हो जावा.
मुलवण गावची. ते मला जर माझा मोबाईल घेतला ना.
तर मित्रांनो आता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आम्ही सगळेजण एका ठिकाणी भेटणार होतो आपल्या खेड शिवापूरच्या टोल नाक्याला. आणि आता सर्वजण टोल नाक्याच्या अगोदर जमा झालेत सगळेजण. ते तुम्हाला दाखवतो बघा. इकडे पाहू शकता ही सगळी ही गँग आहे. ही आपली गाडी आणि ही अण्णाची गाडी. आणि हे सगळेजण आता कॉन्ट्री जमा करतायत. म्हणजे गावी जायचे तर सगळ्यांनी आता 1,500-1,500 2-2 हजार कॉन्ट्री काढली आहे. म्हणजे आपलं टेन्शन नाही जेवणा पाण्याचं. राय हे कंटेंटमध्ये आलंच पाहिजे.
मी काय बोलतो,
तर मित्रांनो आता 2 गाड्या आहेत आमच्या आणि आम्ही 10 जण आहे. तर सगळ्यांची भांडणं चाललेत कोण कोणाच्या गाडीत बसायचं.
कुठल्या गाडीत बसणार? नाव ठेवून यायचं त्या गाडीत बसायचं, हे विषय संपला.
तर आता आम्ही ते नाही का लहानपणी आपण क्रिकेट खेळताना आपण बोलायचो दोघं दोघं जण मागून यायचं, तशा प्रकारे आता आमचं चाललंय.
नाही नाही, नाव ठेवून यायचं.
हा ए टॉर्च माग, ए
छापा काटा म्हणजे काय की
मी मागणार
हा टॉर्च मागणार आहे.
ऐके, पण सांग की कसं म्हणजे काटा का छाप म्हणजे कसं?
नाही नाही, अरे मला काटा पण नाही माहिती आणि छापा पण नाही माहिती, तुला सर्व माहिती.
अरे नाही नाही, ते नाही म्हणत. पण छापा पडलं म्हणजे कोणाचं असं जसं असं.
मग
अरे पण मागणार ना हा.
गडी मागणार, गडी मागणार,
ए चल ए हा
एक एक गडी मागायचा पण. हा छापा टाटा टाटा अक्षय तुम्हाला.
तर मित्रांनो, आता टॉर्च आम्ही दोघ जण कॅप्टन आहे.
कॅप्टन आहे आणि अक्षयने जिंकलाय आणि मी हरलो.
तर आता टॉर्च मी जिंकलेला आहे. तर आता मी प्लेअर मागतोय.
हा.
इकडे प्लेअर सगळे उभे आहेत, हे पाहू शकता.
बॉलर वेगळे साईड, बॅट्समॅन वेगळे.
तर मला शुभम, मी पहिला शुभमला मागितलाय, शुभमला घेतलाय. हा माझ्या गाडी देणारे पहिला.
मला परद्या.
दोन्ही बॅट्समन आलं.
एक ड्रायव्हर घेतलाय.
हे असं फिरा ना, असं फिरा ना.
ड्रायव्हर लागणार आहे.
तर याने बघा, हा ड्रायव्हर मोजून घेतलाय. खरं याला ड्रायव्हर पाहिजे म्हणून याने ड्रायव्हर घेतलाय. चल किन्नर, मला भोऱ्या पाहिजे.
नारे तात्या.
नाही नाही, नाऱ्या मला पाहिजे.
किन्नर इकडे.
ए कोण आहे?
नारे तात्या किन्नर.
किन्नर. ए किन्नर असा का चालतो किन्नर? चल मला आता फास्ट बॉलर पाहिजे, विशाल.
टीम तयार करतोय.
ए, आता आमच्या तिघांना एकानच घ्या.
ए अरे ह्याच्या मागणी का लागे ना? गाणं देते, चला इकडं.
आम्हाला.
मला कॉमेडी पाहिजे, मला मोहन. होय, मोहनला मान्य आहे का माझ्याकडे?
रडू नको.
मित्रांनो, आता खेळाडू घेतलेले आहेत आम्ही प्रत्येकानं. आता पाच पाच चार चार खेळाडू आता प्रत्येकाच्या गाडीमध्ये घेतलेले आहेत. तर आता निघालोय आम्ही आता. चला मित्रांनो, भेटूया पुढं. मैदानाचा ताबा घ्या. ए ए किन्नर कुठे? मैदानाचा ताबा घ्या.
आम्ही जातो आमच्या गावात.
चला, मैदानाचा ताबा घेतलेला इकडे पाहू शकता.
कुणाचं आहे?
हा उठणं पुढे येतो नवर आबोप.
उठणं लावी त्या क्वान, उठणं लावी त्या क्वान. भरल्या मंडपात.
रडू नको.
तात्यांना भेटला, तात्यांना भेटला.
पाण्याने डोल्या.
नाऱ्या.
तर मित्रांनो, आमचा नेहमीचा स्पॉट विशाल हॉटेल, जे की घाट संपल्याच्या नंतर आहे. इथं आम्ही मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, इथं आम्ही गाड्या लावल्या होत्या. अशा प्रकारे आत्ता पण गाड्या लावलेत. आणि इथं आमचे नाना आणि आमचे चुलते इथं आम्ही इथं चहा प्यायला वगैरे थांबलो होतो, आमचे पप्पा वगैरे. तर त्याच पद्धतीने आम्ही आता इथं थांबलेलो, आता चहाचा आनंद घेतोय. रात्रीचे आता 2 वाजलेत. काय विशाल, वडापाव सोडले?
वडापाव.
वडापाव दिसला.
ए ऐक ना अक्षय, तुझ्या गाडीला वरनं सनरूफ आहेत का?
आहेत ना.
मग त्या गाडीत बघ तू एक साईडला लेफ्टला गाडी कशी दाखव. हे पण ब्लॉक मध्ये का?
हे बघा भावांनो, आता आम्ही कॉफी प्यायला.
आधी दादे आम्ही बोलतोय
ए ना रे यार, बोल ना तू, ते तेव्हा बोलत होता तसा.
नारे गाणं म्हण लागणार
बोल बोल बोल.
लागणार गाणं.
मी तर सांगणार नाही. नाही का आपण एकदा आलो होतो. हे बघ भावांनो, आता आम्ही आलो इकडे फिरायला. आता आम्हाला कॉफी बनवायचं काय यांचं नाव?
विशाल हॉटेल.
Fish food plaza.
Cut करणार आहे मी त्या. अरे मला द्या. ए मोहन, बिस्किट आण इकडं.
गुड्डे गुड्डे ओरिओ घ्यायचा
इकडं पाहू शकता आता mahableshwarच्या जवळ पोहोचतोय आम्ही. आणि इकडं बघू शकता गावा बघा, गावा आम्हाला वाटेत दिसलेला आहे.
माझा आहे.
मादा एका नर आहे काय माहिती. अरे जो गाडी बंद पडली.
माझी मला वाटलं बिबट्या बिबट्या आला असेल.
बिबट्या. हे टॉर्च बंद करे. जाऊया का त्याला विचार.
हे थांब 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 दादा थांब.
येतो इकडे येतोय. चल ना कुठे चल ना वाडी तुझ्या.
गाडीवर रेस ठेवा दादा, रेसवर पाहिजे. डायरेक्ट पिकअप घे ना,
डायरेक्ट तो अरे बघतोय येड्या, माहितीये का?
डायरेक्ट पिकअप घे की दादा.
थांब जरा त्याला आत जाऊ दे.
अरे तू मोबाईल सोड.
तू मोबाईल ठेव ना.
अरे दादा आज जायला चान्स नाही त्याचा.
ये ये येड झालाय ना मागची. तो बघतोय.
तो दारा मागं घेतोय.
नारळ माग
ए अक्षय मोबाईल ठेव.
मारत तो खाली नाही माझं.
अक्षय चल ना, तू पुढे घे ना, त्याला येऊ दे ना, त्याला तू पुढे घे.
परद्या मला असं झालं होतं रेस दाबू का ब्रेक दाबू.
ते जोडीदार असतो ना.
मित्रांनो इथं पाहू शकता आमची एक गाडी तिकडे मागच राहिली आहे.
दादा बघतोय.
ए नाही नाही इकडे नाही बघत तू.
अरे तू गाडीत बस की.
नाही थांब. मित्रांनो इकडे पाहू शकता एक गाडी आमची मागं राहिली आहे, कारण तो आहे ना. मित्रांनो आता आम्हाला जो mahableshwarमध्ये जो पाचगणी आणि mahableshwarच्या मध्ये जो गावा दिसला होता त्याच्याविषयी आता सगळेजण काय म्हणतात ते बघूया आपण. हा बघा, हा ड्रायव्हिंग करत होता.
गाडी
येडे आहेस का?
अरे नाही ना, हे बघा.
तो पण वाकडा कसा झाला?
ए काय आलं माहितीये का अण्णा?
ए अक्षय, मी दोनदा गाडी बंद पडली, दोनदा.
मी कोणी?
मी चालूच्या
मग मी विचार की
आपण गाडी उचलायला जमून याला.
हा उतरला.
अरे माझा पाय.
अरे पहिली गोष्ट म्हणजे अक्षयदा तो गवाना काय करतच नाही माहितीये का?
अरे कोणतरी, अरे तुम्ही ओरडले का?
अरे करत नाही म्हणजे तुझा ते दूध काढतो काय?
मला वाटलं तो गाव तुमच्या मागं ओरडला लागला काय.
अरे वरडला त्यामुळे ते तसं झालंय.
ए
अरे अण्णा कसा
अरे मी आयचर मध्ये उडी घाले.
आणि अक्षयच
हा अक्षय काय करत
थांब.
मी
तो अक्षय व्हिडिओ काढतो, तो ह्याचा पाटला करायला पाहिजे. अरे तो गाणं
नाही नाही, अरे हे व्हिडिओ कशी होती हे व्हिडिओ?
अरे ते जाऊ दे. ए तो गाणं थांब, थांब.
मला काय थंडी झोपा ना.
पुढे गाडी घेऊ नको.
पुढे काय घेऊन गाडी घेऊन नको.
दोन गाठा. आता टेम्पो आला, आता घाल गाडी. टेम्पोच्या वाटेत हो गाडी.
अरे मी 2-3 वेळा बंद पाडली गाडी माहितीये का?
हे जो, हे अक्षय.
अरे
अरे कचका रे.
हे बघ माझ्या छातीला हात लाव. हा म्हणतो माझ्या छातीला हात लाव.
नाही नारायण हे केला, नारायण ज्यूस सोडला असा.
अरे तो डायरेक्ट असाच झाला.
अरे फर्स्ट टाइम नाऱ्या संपला.
फर्स्ट. अरे केवढा होता तो?
अरे एवढा म्हणजे मला वाटलं गाव तुमच्या गावावर मी आहे तशी गाडी माग.
अक्षयदा इथं गाव आला तर
अरे सुरुवातीला काय आलं माहितीये का, मी ना पूर्ण एकदम ना माझं
ते जाऊ दे, मग त्यांनी मान कशी फिरली बघितलीस ना? मग काय म्हटलं थांब, थांब.
डायरेक्ट नाही तो टचकला.
अरे मी पार्क लाईन चालू ना, मागणं लगेच गाडी आली. म्हणलं हा ठोकायचा बिकायचा.
नाही नाही मी पहिलं काय केलं, मला दिसलं ना मी एकदम हे ना असं गुंगी त्याचे एकदम गाणं ऐकत, आणि मला जका दिसला का नाही मी डायरेक्ट रिव्हर्स गिअर टाकला. रिव्हर्स गिअर खर भोऱ्या भोऱ्या उठला, काय आलं बोललो तो बघ.
मला तरी म्हणलं,
अक्षयदा
नंतर मी म्हटलं ना
मी तरी म्हणतो
त्यांना गाड
उठा उठा, या दोघांना उठवली लगेच.
तो रिवर्स का टाकतोय, रिवर्स का टाकतोय मी आमचं.
अरे मी इंडिकेटर लावलं पहिलं.
थांबलो नसतो ना अरे. तो आला असता धावून माहिती का?
अरे त्यांनी जी मान फिरवली ना तिथंच मी समजलो.
आणि ऐका नाही, आणि जर आपल्याला जाऊनच नसतं त्यांनी दिलं ए, टक्का टक्कर टक्का टक्कर नाचत लागलं.
काय मी गाडी मी पुढे गाडी नव्हतो घेत.
तर मित्रांनो mahableshwarमध्ये ना थंडी मला वाटते 7 ते 8%, 7 ते 8 मायनस 12-13 डिग्री सेल्सिअस तापमान असेल. आणि आम्ही इथं शेकोटी बघा पेटवली आहे. आणि हे जे दोन जे गाईड आहेत ते आमची भावकी आहे, हे कासुर्डे आहेत आणि हे जाधव आहेत.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही.
तुम्ही कोण आहे?
तो युट्यूबर येतो, ब्लॉग काढतो तो.
आम्ही नाही.
ब्लॉग काढतो मी.
मित्र.
हे जाधव भेटलेत आणि हे आमचे कासुर्डे मार्केटचा मालक.
मार्केटचा मालक, मार्केटचा मालक, मालक, मी मालक.
हे आता जो आम्ही गावा बघितला ना त्याला पण अडायला तयार झाले ते.
मी येणार अंगावर.
<laughs> आता अंगावर येईल म्हणतात. मित्रांनो फायनली घरी पोहोचलोय. सकाळचे पहाटेचे 4:30 ते 5 वाजलेत. आणि आज आहे ना मित्रांनो सानेवाडीतला सप्ताह आहे, तिकडं आवाज येतोय बघा. आज काकडा आरती आहे सकाळी सकाळी. आणि इकडं बघू शकता घर बंद आहे. आजी तिकडं तिच्या मैत्रिणीकडे झोपायला गेली आहे, त्याच्यामुळं घर बंद आहे. तर इकडं भोऱ्यान लाईट चालू केली आणि आता आम्ही चाललो अण्णाच्या घरी. थोडा वेळ आता झोपतो.
इथं बघू शकता मित्रांनो, आलेल्या सकाळचे पहाटेचे 6 वाजले हो. आणि इथं आता सगळेजण झोपलेत आता, म्हणजे थोडा वेळ आता झोपून आराम करून भेटू आता उद्या. उद्या म्हणजे उजाडल्यावर. तर शुभप्रभात मित्रांनो. रात्री म्हणजे सकाळी 6, 5:30, 6 वाजता आलो, तिथनं अण्णाच्या घरी झोपलो आणि आता आपल्या घरामध्ये आलोय.
गोऱ्यांना आंघोळ केली का?
तर चला मित्रांनो, आजीला भेटूया पहिलं. तिकडे पाहू शकता आजी नातवांसाठी मस्तपैकी भाकऱ्यांची मेजवानी बनवतीये.
हे बघ आपला कप आहे तो राजीनामीचा सूर्या परवाच्या राजीला न्याय आला तो मला सगळं सांगतोय आणि दाखवतोय.
बघा काय
हा, नातवाचे रोज तुम्हाला आम्ही बघतोय, हा, रोज हे करतोय.
मग ते काय चुकीचं आहे का, वाईट आहे ते?
वाईट नाही, पण ते कसं लुगडं फटकं अंगावर चांगलं असलं तर त्याचा उपयोग.
मग चांगलं म्हणजे काय वाईट आहे वय?
अरे वाईट नाही.
बघा मित्रांनो, मस्तपैकी आता भाकऱ्या बनवलेत आईन. आणि इकडं आई कसली भाजी आहे का?
घेवडी.
घेवडीची भाजी बनवली आहे.
टमाटा एक होतं आणि बटाटा.
टमाटा आणि बटाटा होता ते टाकून भाजी कापड्यावरून आणणार आहे.
बाई भाजी नाही आणलीस रे.
मित्रांनो बघू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, इकडं भातं होती, आता इकडं मस्तपैकी भातं कापून झाले, सगळा मोकळा परिसर झालाय. आणि इकडं बघू शकता आपल्या फौजीचं घर, नवीन पत्रा मस्तपैकी टाकलेलं आहे, छान वाटतंय. आणि इकडं मस्त वातावरण झालेलं आहे. बाहेर पण तुम्हाला दाखवतो वातावरण. पाहू शकता महाडिक बाबा आपले. महाडिक बाबा कुणीकडे निघालो?
सानेवाडी.
सानेवाडीत निघालो. तिकडे सप्ताह आहे आज, सप्त्यानिमित्त चालले ना आज, काल आहे.
हा हा.
महाडिक बाबा कसे दिसतात बघा एटीत एकदम. आणि इकडे पाहू शकता गावचं वातावरण.
व्हिडिओ शूटिंग करतेस का काय?
आणि इकडे बघू शकता, हा मित्रांनो गॅस असल्यामुळे आजीला चूल पेटवायला जागा नव्हती, मग आजीने चूल आहे बघा बाहेर पेटवली आहे. थांबा काढतो. आणि आजीचं जातं बघा मित्रांनो, आजीने जातं बसून घेतलंय. आणि इकडे वाईन. आणि आमचे नव निर्वाचित हरिभक्त पारायण सकाळी त्या हे देखील चाललेत. इकडे पाहू शकता आजीने आमच्या सगळ्यांसाठी भाकऱ्या बनवलेत. सगळ्यांना एकत्र बघा एकाच ताटामध्ये सगळ्यांना भाकऱ्यांचा आस्वाद घेत आहेत.
का दिली?
एका आईची लेकरं एका ताटातच खाणार ना?
मग
काऊ एका आईची लेकरं एका ताटातच खाणार ना?
हे चॉटी खा की रे. हा
तुम्ही दोघं भाऊ आहे.
माझ्या अंगू हे बरं तू खा ना. आई तुला म्हातारी कोण म्हणलं होतं?
आता आपलं गप खा खाता येईल.
ना रे ना रे, मी गाडी चालवतो.
धर.
पोळ्या आहेत त्या.
तुला आणे गेली होती.
तर मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवतो. हा आमचा पुणे टू गावाला येण्याचा प्रवास होता. त्यामध्ये आम्ही ते गावा बघितला mahableshwarमध्ये आणि असं काय थोडाफार प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओला इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं तुम्हाला सगळ्या गावातलेच व्हिडिओ दिसतील तुम्हाला. तर भेटू मित्रांनो, चला धन्यवाद.